हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो, सकाळी आईचा फोन आलता, म्हणले कुठं आहे म्हणले आई, काय काय करतोय बाळा? म्हटलं काय नाही, काय गं म्हणलं आई, ऑपरेशन म्हणलं अजून तुझं ऑपरेशन झालं का नाही? म्हणजे अजून माहिती म्हणले आहे का नाही म्हणले तुला ऑपरेशन झालेलं माझं ऑपरेशन माहितीच नाही हो तुला. म्हणलं नाही. म्हटलं तुमचा फोन नव्हता ना आला, म्हणलं विचारलं झालं की म्हणली 4-5 दिवस म्हणजे नाही 4-5 ना भाऊ बहिणीनं 1-2 दिवस म्हणलं झालं तर हो का म्हणलं. भाऊ बहिणीनो, डॉक्टरनं लय मोठं ते सांगितलं होतं काहीतरी धोकादायक. भाऊ बहिणीनो, त्यातनं बी डॉक्टर आपलं देवासारखं दाखवलं भाऊ बहिणींनो आणि आईला वाचवले बघा त्या दुखण्यामधनं. भाऊ बहिणींनो, मी बी काय कास काय आज बघा, आज आहे बघा, आज आहे धुलवड आहे धुलवड. काम तर भाऊ बनवून आपल्याला काम तर आपल्याला दररोज काम असतं. मालकाला म्हणलं आजचे दिवस सुट्टी घेऊ आणि पुढच्याला म्हणलं चालू करू काम. भाऊ बहिणींनो, मी काय भाऊ झोपलो होतो, म्हणजे आता आपण नुसतं आपलं अंग टाकलं होतं भाऊ बहिणींनो. म्हणजे असं असं झोपलं, डोळं दाखवून झोपलो नव्हतो, नुसतं अंग टाकलेलं भाऊ बहिणींनो. मला पण कणकणी आली ना, अंग दुखतंय भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं थोडं झोपलो होतो, म्हणलं झोपावं थोडं. बरं झालं भाऊ बहीण हवा तेवढं ते आयचं डोक्याचं ऑपरेशन झालं. ते भाऊ बहिणीनं आंब्याची ते असते का ना कोयत, तेवढे वाटतं होते गाठ वाटतं भाऊ बहिणींनो. तेवढ्या डॉक्टर लोकांनी गाठ डोका ते काढली. भाऊ बहिणींनो, रक्त साकळलं होतं ना ते रक्त रक्ताची होते का रक्ताची, त्यामुळे शाळा आईची शहर आहे चेकअप झालं, चेकअप रक्तवाहिनी बंद झाले भाऊ बहिणींनो. बरं त्यात तिला बरं केलं डॉक्टर लोकांनी. मग असं म्हणायला गेलं तर भाऊ बहिणींनो, आईचं नवं जीवन म्हणजे नवा जन्म झाला आहे भाऊ बहिणींनो आईचा. तसं म्हणायला गेलं तर डॉक्टर देवासारखं धावत आलं तर भाऊ बहिणींनो, त्यांनी आईला नवं जीवन त्यांनी आईला अजून दिलं.
भाऊ बनून तेवढं डॉक्टर लोकांचा आभार मानावं तेवढं मग साहित्य. भाऊ बनून म्हणजे आई एवढं ना बरं का बोलत, ते आपलं तेवढं त्याला बोलायचं तेवढं त्याला बोलते या. भाऊ बहिण लवकर काय काय म्हणजे काय काय लोक पेशंट असतात ना, लवकर ते लवकर येत नाही ते शुद्धीवर. आहे शुद्धीवर ती डॉक्टर म्हणलं हे कोण आहे, बाबाला तिथे नाही त्याला भावाला आत बाबाला म्हणलं म्हणजे यायला म्हणलं हे कोण आहे तुमचं, म्हणजे मुलगा आहे. आणि पुढच्याला भाऊ बहिणीनो याला तिकडं नेला, दाजीला नेला आत. ते म्हणले कोण आहे, डॉक्टर म्हणलं, ते म्हणले पाहुणं आहे तर दाखलं पाहुणं. बाबून समजायला म्हणजे कळतं या एवढं. बरं बरं झालं बाबा बहिणी स्वामी समर्थानं तेवढं तरी म्हणजे संकट टाळलं बाबा बाबा बहिणींनो. नाही तर एवढं संकट टाळलं बाबा बाबा बहिणींनो आईवरचं. बाबू नाही आला मग आता उठाय बसा तरी नाही आला तर चालत बाबा बहिणींनो, पण ते तर मोठं ते होतं ना ते दुखणं तिथे तिथे ते तरी कळलं आणि त्याचं निलावा झाला भावा बहिणींचं दुखण्याचा. मी अजून भावा बहिणी अजून ते गाठ डोक्यात असं असते ना, अजून त्याला काय मोठं तर दुखणं तिला लागलं असतं काहीतरी. मग लवकरात लवकर भाऊ बहीण बघितलं आणि ते काढलं. बाबा माझा मी असं म्हणत नाही, मी मी काढलं मी केलं म्हणून. आता आता मोठी बहीण पण धाव पळायची म्हणजे ह्यासाठी त्याचं बी केलं ना, नाही म्हणायचं ना भावा बहिणीनं. हे एकटी ताईंनं बी केलं, राजूभाऊनं बी केलं, त्याने भाऊ बहीण समजा पार पडले नाही. माझं काय ना भाऊ बहिणी मग दादा मला गाड्या सकट हप्ता बघा जाय नाही भावा बहिणींनो, तर बी मी प्रयत्न करतोय भावा बहिणींनो गाडीच्या हप्त्याचा जमा म्हणजे करायचं. फक्त बाबा भावा बहिणी कुठं तिकडून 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 दुखतोय आपलं कामाचं पगार साठवतोय करतोय. तर बाबा बहिणाला त्याचा काय दंड असतो वाटतं 100 रुपये दुसरा दंड असतो गाडीचा हप्त्याचा. पाहून आता पुढच्याला काय पगार येईल ते अकाउंट टाकून काय बोलते पैसे सोडवावं लागतील मला हप्त्याचं या. आणि त्याच्या पुढल्या हप्त्याच्या अजून 8 मला करावे लागेल हप्त्याच्या पुढल्या हप्त्याच्या अजून भावा बहिणींना.
आमच्या समजे भाऊ बहिणीचा सपोर्ट चांगला भेटला, चांगलं भाऊ बहिणीनं केलं. भाऊ बहीण तुमचं पण तेवढं आभार मानावं तेवढं बघा. आमचा बघ तुमचं बी आभार. भाऊन आज आज आमच्या पैसे असते ना, म्हणजे बरं जा वाटलं असतं, झालं असतं. पण काय भावा बहिणी, तुझ्यावर एवढं मोठं संकट येऊन गेलं या, काय सांगू शकत नाही भावा बहिणींना. ते त्यातनं डॉक्टर लोकांनी तिला वाचवली बघा भावा बहिणींना. डॉक्टर तेवढं आभार मानावं तेवढं लय ना बघा भावा बहिणींना. भाऊ बहिणीनं मला झाडून लुटून काढायचं घरातलं बाहेरलं बाहेरलं मागा लुटलंय. आता थोडं जायला थोडी घरात लोटायची. चला.